जय आदिवासी. शबरी माता भिल आदिवासी कल्याणकारी संस्थेच्या माध्यमातून माननीय दीपक भाऊ बर्डे यांनी लवकरच दिल्ली येथे उपोषण करणार आहे. 1 तारखेपासून त्यासाठी निवेदन देण्यासाठी जाणार आहे. तर सर्व आदिवासी बांधवांनी आपले कागदपत्र जे वन जमिनी, गायरान जमिनी व शासकीय जमिनीमध्ये घरासाठी, निवासीसाठी आपली एक राहत आहे, त्या जागा नावं करण्यासाठी आणि ते तिथे घरकुलाचा लाभ मिळावा यासाठी आपले दीपक भाऊ बर्डे हे उपोषणाचे माध्यमातून शासनाला शासन दरबारी प्रश्न मांडणार आहेत, अडचणी मांडणार आहे. तरी सर्व महाराष्ट्र राज्यातील जेवढे आदिवासी बांधव असेल त्यांना कळकळीची विनंती आहे की आमच्या संस्थेला कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि तुमचे कागदपत्र काय जे तुम्ही तहसील, प्रांत, कलेक्टरला अर्ज केले असतील, वन दाव्याचे असेल, वन जमिनी, गायरान जमिनी, त्याच्यानंतर घरकुलासाठी जागा, त्याचे ग्रामपंचायतीने पाठपुरावा केला असेल नसेल तर त्याचे काय पुरावा असेल तो आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि आपण लवकरच त्यांना राहण्यासाठी घरकुल शासनाच्या GR नुसार त्याची अंमलबजावणी करायसाठी व वन जमिनी कशा ते अपात्र केलेल्या आहे, त्याचे दावे का शासनाने अटी दिलेल्या आहे, त्या अटी दोनच पुरावे ग्राह्य धरायचे, तरी पण जाणून बुजून सरकारी अधिकारी आपल्याला वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी लवकरात लवकर कागदपत्रे नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, त्यानंतर धुळा जिल्हा, या सर्व जिल्ह्यातील जेवढे आदिवासी बांधव असेल महाराष्ट्र राज्यातील सर्वांनी आम्हाला संपर्क करावा. लवकरच आपण मोठा लढा देत आहोत शासन दरबारी. तरी त्यासाठी तुमची बहुमोलाची कागदपत्र आपल्याला गरज आहे, कारण गेल्या 75 वर्षापासून शासनाने फक्त आश्वासन दिले आणि त्याची पूर्तता केली नाही, त्यासाठी आपल्याला लढायचं आहे. तर आम्ही या उपन्यासाच्या माध्यमातून तुमचे प्रश्न शासन दरबारीत मांडणार आहोत आणि त्याचा आदेश पण आपण पारित करणार आहोत, घेणार आहोत. तोपर्यंत आपलं उपोषण चालू राहणार आहे. तर सर्व आपले जे शबरी माता संस्थेचे जे पदाधिकारी असतील त्यांनी आपल्या गावातील व शाखेतील व जे तालुक्यातील याचे जे कागदपत्र आहे तुमच्याकडे जमा करून घ्यायचे, ते आमच्यापर्यंत पोहोचवायचे. जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी.